इचलकरंजीत मंत्री गिरीश महाजन यांच्या फलकास कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने जोडेमार आंदोलन करण्यात आलंय. तसेच दैनंदिन आहार पुरवठा करण्याच्या परिपत्रकाची निषेध करून होळी करण्यात आली. वेतनवाढ या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकरता अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं चार डिसेंबर पासून बेमुदत संप करत असून संपाचा आज एकोणीसावा दिवस आहे. नागपूर येथील अधिवेशनामध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी वेतनवाढीवर निर्णय न करता अंगणवाडी सेविका मदतनीस यांची मानधन संदर्भात माहिती देताना सभागृहाला दिशाभूल करणारी बेताल वक्तव्य केले, म्हणून अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे हुतात्मा अण्णा रामगोंडा शाळेसमोरील मनपाच्या मैदानात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधी घोषणा देऊन त्यांची प्रतिमा असलेल्या फलकात जोडेमार आंदोलन करण्यात आलंय. तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी कोल्हापूर यांचे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे अंगणवाड्यांना दैनंदिन आहार पुरवठा करण्याची परिपत्रकाचा निषेध करून होळी करण्यात आले. या आंदोलनात सुनील बारवाडे, आनंद कांबळे, बबन आवळे, ज्योती हजारे, सविता बडवे, गंगुताई माने, रेखा कांबळे, सुजाता गायकवाड, पुष्पलता जाधव, मानसी अंदरघिसके, रुपाली भंडारे, रेणुका गुंडी, अलका टकले, मनीषा डांगरे, रेखा जगताप, गिरिजा जाधव, माया खटावकर, दीपा कवडे यांच्यासह अडीचशे सेविका मदतनीस यांनी सहभाग नोंदवला.